श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी एक उपाय करायचा आहे. हा उपाय कशासाठी करायचा आहे तर बघा, आपल्या मुलांची अभ्यासात, नोकरीत, व्यवसायात प्रगती व्हावी, त्यांचे जे काही विघ्न, अडचणी, संकट आहे तर ते दूर व्हावेत, यासाठी आपल्याला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. एक दिवा आपल्याला लावायचा आहे. दिवा आपल्याला बुद्धीचे, ज्ञानाचे, त्यागाचे प्रतीक शिकवतो. दिव्यामध्ये अनेक प्रकारच्या सकारात्मक ऊर्जा असतात. आपल्या मनामध्ये काय भावना आहे तर हे आपल्या परमेश्वराला या दिव्याच्या मार्फतच कळत असते. दिव्याकडे जर आपण एकटक बघत राहिलो तर आपल्या मनामध्ये जे काही चालू आहे तर ते आपण आपल्या परमेश्वरापर्यंत पोहोचवू शकतो. इतका महत्त्वाचा हा दिवा आपल्या जीवनामध्ये असतो. ज्या प्रकारे बघा आपल्याला लाईट म्हणजेच प्रकाशाची गरज असते, त्याच प्रकारे हा दिव्याचा प्रकाश आपल्या मुलांच्या जीवनामध्ये प्रकाश घेऊन येईल. तर त्यासाठीच प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी हा दिवा लावायचा आहे. प्रत्येक आईला आपल्या मुलांची काळजी असते, माझ्यापासून तुमच्यापर्यंत प्रत्येकाला काळजी असते. पण काय होतं ना, मुलांच्या अवतीभोवती काही नकारात्मक शक्ती असतात, वास्तुदोष असतात, पितृदोष असतात, यामुळे मुलांची प्रगती कुठेतरी थांबून जात असते. तर मुलांना जर आत मोठे मुलं असतील तर त्यांना नोकरीमध्ये अडचणी येत असतात. बघा, जर काही मोठे मुलं असतील आणि ते सरकारी नोकरीसाठी प्रयत्न करत असतील तर हा जो उपाय आहे तर तो तुम्ही करून बघा. मुलांसाठी हा उपाय खूप प्रभावी असा ठरेल. तर हा उपाय शक्यतो करून कशासाठी करायचा आहे आपल्याला तर ते प्रथम आपण जाणून घेऊया. कोणत्या मुलांसाठी तुम्ही हा उपाय करू शकता. आता आपले खूप मोठे मुलं आहेत आणि ते सरकारी नोकरीसाठी प्रयत्न करत आहे, पण त्यांना सरकारी नोकरी मिळत नाही आहे. तर त्यासाठी त्यांचे प्रयत्न तर त्यांनी करायचेच आहे. प्रयत्नांमध्ये अजिबात कमतरता येता कामा नये, पण प्रयत्नांबरोबर नशिबाची साथ मिळावी, कष्टाबरोबर नशिबाची साथ मिळावी, त्यासाठी त्या मुलांना सरकारी नोकरी मिळावी यासाठी आपल्याला हा जो एक उपाय आहे तो करायचा आहे. हा जो उपाय मी तुम्हाला सांगत आहे तर हा शिवमहापुराण कथेमधील हा उपाय आहे. हा उपाय जर तुम्ही केला तर नक्कीच जीवनातील सर्व संकटे, अडचणी, दुःख, दारिद्र्य दूर होतील आणि त्याचबरोबर भगवान शिवशंकरांची कृपा आपल्या मुलांना प्राप्त होईल. तर हा उपाय का कशा पद्धतीने करायचा याची माहिती घेऊया. तर तुम्हाला एक तेलाचा आणि एक तुपाचा दिवा तयार करून घ्यायचा आहे. कोणत्या दिवशी उपाय करायचा तर बघा, प्रत्येक महिन्यामध्ये प्रदोष येत असतो.
तर प्रत्येक महिन्यातील प्रदोष जो येत असतो तर त्या प्रदोषच्या दिवशी तुम्हाला प्रदोष काळामध्ये म्हणजे संध्याकाळी चार नंतर तुम्हाला हा जो दिवा आहे तर तो लावायचा आहे. किती प्रदोष लावायचा आहे तर पाच प्रदोष तुम्हाला हा जो दिवा आहे तर तो लावायचा आहे. आता कुठे लावायचा आहे आणि कसा लावायचा आहे तर ते बघा. तर तुम्हाला दोन दिवे तयार करून घ्यायचे आहेत. एक तेलाचा दिवा तयार करायचा आहे, एक तुपाचा दिवा तयार करायचा आहे आणि त्याचबरोबर एक बेलाचं पान आपल्याला घ्यायचं आहे आणि बेलपत्राचं जे झाड असतं बघा, बेलाचं जे झाड असतं तर तिथे तुम्हाला हे दिवे लावायचे आहेत आणि त्याचबरोबर एक बेलाचं पानसुद्धा आपल्याला लागणार आहे. तर काय करायचं आहे तुम्हाला, तुम्हाला एक बेलाचं पान जे घेतलेलं आहे ते तुम्ही तर त्या बेलपत्राच्या झाडाखाली तुम्हाला ते अर्पण करायचं आहे. त्यानंतर तुमच्या उजव्या साईडला तुम्हाला तेलाचा दिवा लावायचा आहे, तुमच्या डाव्या साईडला तुम्हाला तुपाचा दिवा लावायचा आहे आणि त्यानंतर त्या बेलाचं जे पान आहे तर त्या बेलाच्या पानावरती तुम्हाला श्री शिवाय नमस्तुभ्यं म्हणत म्हणत एक तांब्याभर पाणी तुम्हाला अर्पण करायचं आहे. आणि मुलांना सरकारी नोकरीसाठी जे काही अडथळे येत आहेत, जे काही अडचणी मुलांना सरकारी नोकरीमध्ये येत आहेत तर त्या अडचणी दूर व्हाव्यात यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. त्याचबरोबर मुलांच्या जीवनामध्ये असणारे जे काही संकट आहेत, विघ्न आहेत तर ते दूर व्हावेत यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. तर हा असा जो उपाय आहे तर तो सरकारी नोकरीसाठी तुम्ही तुमच्या मुलांसाठी करून बघा, तर नक्की तुम्हाला फरक जाणवेल की मुलांच्या जीवनामधले असणारे ज्या काही अडचणी, विघ्न, संकट आहेत तर ते दूर झालेले असतील, मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती झालेली असेल आणि त्याचबरोबर त्यांना ज्या काही अडचणी सरकारी नोकरीमध्ये येत आहेत बघा, कष्ट आज करायला अजिबात कमी येऊन द्यायची नाही, भरपूर कष्ट आपल्याला करायचे आहेत, पण त्याचबरोबर त्या कष्टाबरोबर नशिबाची साथ मिळावी यासाठी आपण हा जो दिवा आहे तर तो लावत आहोत. तर अशा पद्धतीने हा जो उपाय आहे तो आपल्याला करायचा आहे. नक्की करून बघा, या उपायाचा छान अनुभव तुम्हाला येईल. त्यांना जर अडचणी येत असतील तर त्या अडचणी दूर होतील, कुठेतरी काहीतरी त्यांना फरक जाणवेल की आपण एखादा इंटरव्ह्यू दिलेला आहे त्या इंटरव्ह्यूमध्ये आपण पास होणार आहोत असं त्यांना जाणवेल. त्यानंतर एखादी परीक्षा दिलेली असेल तर त्या परीक्षेमध्ये त्यांना यश प्राप्त होईल. त्याचबरोबर त्यांच्या अवतीभोवती ज्या काही नकाट नकारात्मक शक्ती, निगेटिव्ह एनर्जी असतात तर त्या निगेटिव्ह एनर्जीचं जे कवच तयार झालेलं असतं तर ते कवचसुद्धा दूर होईल. तर अशा पद्धतीचा हा जो उपाय तो करून बघा, नक्की फरक जाणवेल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. श्री स्वामी समर्थ.